ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर आता महापौरपदाची चुरस पाहायला मिळत आहे.
नगरसेवक हे निवडून आलेले आहेत आणि याच्यामध्ये निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं फार मोठं योगदान आहे.
आम्ही जागा वाटपमध्ये माघार घेऊन शिंदे गटाला जास्त जागा दिल्यात आणि निवडणुकीमध्ये आमचा स्ट्राईक रेट 100% आहे.
त्यांनी घेतलेले अहोरात्र परिश्रम आहे, त्याच्यामुळे हे जे बॅनर आहे ते खरं तर त्यांना क्रेडिट आहे आणि त्यांच्या क्रेडिटसाठीच हे बॅनर लागलेले आहे.
आम्ही युतीमध्ये ही निवडणूक लढवलेली असल्याने ठाणे महानगरपालिकेत भाजपाचा 2 वर्षासाठी तर महापौर बसावा, असं यावेळी आमदार निरंजन डावखरे यांनी मागणी केली आहे.
ज्या पद्धती फडणवीस यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे, जर हा मुख्यमंत्री भाजपचा असेल तर पाठिंबा देईल.
आम्ही युतीमध्ये निवडणूक लढवली आहे. भाजपाला काय द्यायला पाहिजे, महापौरपद की स्थायी समितीचे सभापतीपद
काय नेमकं याला किती आधार
काय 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 प्रश्न आहे?
द्यायचे हे आमचे नेते एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ठरवतील.
उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे
महापौरपदासाठी 66चे संख्येबळ लागते, पण आमच्याकडे 10चं संख्याबळ जास्त आहे.
असं.
आमचे 75 नगरसेवक निवडून आलेले आहेत.
संजय राऊत काय प्रतिक्रिया देतात?
आणखी संख्याबळ वाढवण्याची शक्यता आहे.
संजय राऊतांची अवस्था.
थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला ते समजेलच. सत्तेत वाटा दिला जाणार, कारण युती म्हणून आम्ही लढतोय, असं खासदार नरेश म्हस्के यांनी म्हटलंय. ठाण्यामध्ये भारतीय जनता पक्षाला लावलेले शीळ ते वडवली भाजपा वाढवली असे बॅनर ठाण्यामध्ये झळकलेले आहेत. त्यामुळे सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलेलं आहे. ठाण्यामध्ये जे काही बॅनर लावले आहेत त्याविषयी निरंजन डावखरे बोलले की, आम्हाला हेच दाखवायचं आहे की शीळ ते वडवली आम्ही भारतीय जनता पार्टी वाढवली आहे. आम्ही ही भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांमुळेच वाढवली आहे, म्हणून कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी हे बॅनर लावले आहे, असं यावेळी निरंजन डावखरे यांनी म्हटलं आहे.
याच्यामध्ये जो आम्ही हा बॅनर आहे, आपण बघितलं की खरं तर भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक हा 1 नंबर प्रभागापासून ते 29 नंबर प्रभाग जो ठाण्याचा शेवटचा टोक आहे इथपर्यंत भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक हे निवडून आलेले आहेत आणि याच्यामध्ये निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं फार मोठं योगदान आहे. त्यांनी घेतलेले अहोरात्र परिश्रम आहेत, त्याच्यामुळे हे जे बॅनर आहेत हे खरं तर त्यांना क्रेडिट आहे आणि त्यांच्या क्रेडिटसाठीच हे बॅनर लागलेले आहे. आम्ही मुळात ज्या 39 जागा, खरं तर एक आमचा त्याच्यामध्ये टेक्निकल रिझन्समुळे गेला, त्याच्यामुळे 39 जागेंमध्ये आमच्या जवळजवळ 11 जागा म्हणजे 7 मुंब्र्यामधल्या आणि 3 राबोडीमधल्या जागा आहेत. याच्या व्यतिरिक्त ज्या आम्ही 28 जागा लढलो त्या 28 जागेंमध्ये 100% स्ट्राईक रेट हा आम्ही सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मेंटेन केला आणि ह्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्याच माध्यमाने खरं तर त्यांनी केलेली मेहनत याच्या माध्यमाने होऊ शकला. त्याच्यामुळे निश्चितपणे आमचा याच्यामध्ये जो निर्धारनामा मध्ये आम्ही शब्द लोकांना दिला, जो वचन आम्ही लोकांना दिला आणि ती अपेक्षा निश्चितपणे लोकांची आहे. कारण आमचं जे राज्याचं नेतृत्व आहे माननीय फडणवीस साहेबांच्या माध्यमाने आम्ही utmost transparency in administration, accountability in administration आणि त्याच्याचबरोबर डिलिव्हरी या ज्या गोष्टींमुळे काम राज्यामध्ये चालू आहे, त्याच्यामुळे नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीला लोकांनी भरभरून यश दिलेलं आहे आणि त्याच्यामुळेच तो जो दिलेला शब्द आहे तो पाळण्यासाठी जी कुठली भूमिका महानगरपालिकेमध्ये आम्हाला घ्यावी लागेल ती आम्ही निश्चितपणे लोकांच्या, ठाणेकरांच्या हितासाठी घेऊ. याच्यामध्ये खरं तर सन्मानपूर्वक जो आम्हाला याच्यामध्ये महानगरपालिकेमध्ये जो रोल असेल तो जर सत्तेमध्ये भेटत असेल तर ठीक आहे, नाही तर आमची भूमिका पहिलेपासूनच स्पष्ट आहे. आम्हाला अटमोस्ट ट्रान्सपेरन्सी इन ॲडमिनिस्ट्रेशनच्या भूमिकेमध्ये जात असताना आम्हाला ज्या कुठल्या रोलमध्ये आमचे वरिष्ठ हे निर्णय घेतील, माननीय चव्हाण साहेब आहेत, माननीय फडणवीस साहेब आहेत, हा जो निर्णय घेतील तो निश्चितपणे आम्हाला मान्य. निश्चितपणे जर आम्हाला जो आमच्या निर्धारनाम्यामधले दिलेले शब्द आहेत ती जर पूर्ण करायचे असेल तर महानगरपालिकेमध्ये महत्त्वाची जी पदं आहेत ती गरजेची आहेत. मग ते महापौर असेल, सभागृह नेता असेल, स्टँडिंग कमिटी असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये त्याचबरोबर वेगवेगळ्या समित्या आहेत, याच्यामध्ये महत्त्वाचा रोल जर नसेल तर दिलेले शब्द आणि जो रोडमॅप आम्ही ठाण्याच्या विकासासाठी प्लॅन केलेला आहे त्याच्यामध्ये कुठेतरी अडचण येऊ शकते.
प्रत्येक नेत्याला वाटतं की आमचा महापौर त्या त्या पक्षाचा की आमचा पक्षाचा असावा, त्या पद्धतीने भाजपच्या नेत्यांना वाटत असेल तर त्याच्यामध्ये चूक काय? ॲज अ पक्ष म्हणून त्यांना वाटत असेल, मलाही वाटतं की सर्वत्र ठिकाणी आमचा महापौर असावा, म्हणून ते शक्य आहे का? शेवटी निवडून येणारे जे नगरसेवक आहेत त्यांच्या संख्येवरती महापौर ठरतो आणि पक्षाचे नेते जो निर्णय घेतात त्यावरती महापौर ठरतो. देवेंद्रजी, एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. मुंबईचा महापौर आमच्या महायुतीचा बसावा हे वाटतं.
शताब्दी महोत्सव आहे बाळासाहेब ठाकरे.
हे बघा, प्रत्येकाला वाटतं. मी शिवसेना जरी खासदार असो तरी मी शिवसैनिक आहे आणि मला मुंबईत काय सर्वत्र ठिकाणी शिवसेनेचा महापौर बसावा असं मला वाटतं. परंतु शेवटी वाटणं आणि कृतीत येणं यामध्ये जमीन आसमानचं अंतर आहे. हे बघा, आमच्याकडे आमचे वरिष्ठ जो निर्णय घेतात तो आम्हाला मान्य असतो. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.